जय भारत. मी दादासाहेब लोखंडे, भारतीय दलित महासंघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज मी मौजे भालवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी उपेक्षित मातंग समाज शामराव दादा खिलारे यांच्या घरी मी आज भेट दिलेली आहे. गेली वीस ते पंचवीस दिवसापूर्वी, एक दीड महिन्यापूर्वी गावातील काही जातीय समाजकंटकांनी या घरावर खुनी हल्ला चढवला. अतिशय अमानुषपणे इथल्या महिलांवर सुद्धा मारहाण झालेली होती आणि त्या संदर्भामध्ये म्हसवड पोलीस स्टेशन यांनी जवळपास दहा ते बारा आरोपी होते आणि त्यापैकी सात ते आठ आरोपींवरच फक्त गुन्हा दाखल केलेला होता. इतर आरोपीही मोकाट होते आणि मोकाट सुटलेल्या आरोपींपासून यांच्या जीविताला धोका होता, यांचा घातपात करण्याची शक्यता होती आणि जे खरे सूत्रधार या गुन्ह्यामध्ये होते त्यांनाही यांना पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनानं केलेलं होतं. आम्ही सातारा एस पी माननीय साहेबांना भेटून, जिल्हाधिकारी साहेबांना भेटून, वडूज एस पी साहेबांना भेटून फिर्यादी शामराव खिलारी यांचा आज पुरवणी जबाब घेतला आणि उर्वरित राहिलेल्या आरोपींविरुद्ध फिर्याद दाखल करून संबंधित आरोपींना तात्काळ अटक करण्याचं काम या ठिकाणी केलं. आता इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा माननीय प्रांत अधिकारी साहेब असतील, डी वाय एस पी साहेब असतील, त्याचबरोबर गावातील सरपंच असतील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष असतील, पोलीस पाटील असेल, संबंधित पोलीस निरीक्षक साहेब असतील, या गावामध्ये जातीय सलोखा अबाधित राहण्यासाठी, जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून शांतता ग्रामसभा आयोजित करणे गरजेचे आहे.
या ठिकाणी संबंधित तहसीलदार यांनी भेट दिलेली नाही, या ठिकाणी प्रांत साहेब यांनी भेट दिलेली नाही, या ठिकाणी ॲडिशनल एस पींनी सुद्धा या ठिकाणी पीडितांना भेट दिलेली नाही. अतिशय लाजीरवाणी विषय आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेची सुद्धा फार मोठी पायमल्ली करण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही. या ठिकाणी उपेक्षित दलित वस्तीला, पीडित कुटुंबाला कुठल्याही प्रकारचं राशन पाणी देण्यात आलेलं नाही, आर्थिक सहाय्य दिलेलं नाही. त्याचबरोबर या कुटुंबाचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला असताना सुद्धा या ठिकाणी कुठलीही सुरक्षा या ठिकाणी दिसून येत नाही. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय तरी काय? या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या राज्याचे दुसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, या ठिकाणी आमच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले जयकुमार गोरे साहेब असतील, त्यांचा हा मतदारसंघ आहे, असुरक्षित मतदारसंघ आहे. या ठिकाणी माझा दलित समाज सुरक्षित नाही. या ठिकाणी दिवसा ढवळ्या ह्या माझ्या माय माऊलीला मारहाण केली जाते, तिचा हात मोडला जातोय. एकटं घर बघून संघटित होऊन प्लॅनिंग करून या खिलारे कुटुंबावर खुनी हल्ला केलेला आहे. त्यामुळं संबंधित आरोपींविरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत कारवाई होणं अपेक्षित आहे. त्यासाठी मी स्वतः माननीय आय जी साहेब फुलारे, माननीय डी जी साहेब असतील यांना मी स्वतः जाऊन माझ्या संघटनेमार्फत निवेदन देण्यात येणार आहे. या ठिकाणी एकही आरोपी मोकाट सुटता कामा नये. आणि आज दोन आरोपींना अभय देण्याचं काम केलेलं आहे, त्यांना सुद्धा या ठिकाणी सहआरोपी करण्यात यावं. जरी लांबून जरी त्यांनी गुन्ह्यास आरोप गुन्हा घडवण्यास आरोपींना प्रवृत्त केलं असेल किंवा ही ही कुटुंब संपवण्यासाठी त्यांनी आरोपींची मदत केली असेल म्हणून त्यांना सुद्धा सहआरोपी करण्याचं काम या ठिकाणी झालं पाहिजे.
म्हणून मी आज खिलारी साहेब मी विनंती करतो तुम्हाला, भारतीय दलित महासंघासारखी जहाल संघटना तुमच्या बरोबर आहे, फुले शाहू आंबेडकरी विचाराची संघटना तुमच्या बरोबर आहे. रात्री अपरात्री कुठल्याही प्रकारची तुमच्यावर अन्याय अत्याचार होऊ द्या किंवा तसा प्रसंग येऊ द्या, आम्हाला फोन करा, आम्ही संघटना तुमच्या पाठीशी उभा आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.